हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ 26 जानेवारी 2025 रोजी नागरी सोहळा सत्कार निमित्त आले असता त्यांनी हा जिल्हा गरिबांचा आहे, गरीब जिल्ह्याचा पालकमंत्री बनवलं, इथे पाणी नाही, MIDC नाही असे वादग्रस्त वक्तव्य केलं असून वंचित बहुजन आघाडी कळमनुरी तालुक्याच्या वतीने याबद्दल जाहीर निषेध व्यक्त करतोय. पालकमंत्री नरहरी झिरवाळ हे स्वतः मागासवर्गीय असून त्यांनाही भान असायला हवं होतं की सदरील जिल्हा मागासवर्गीयांचा जिल्हा आहे, या जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणात विकास करू या पद्धतीचे प्रयत्न करण्याचं सोडून सरळ सरळ भाषा मला पैसा कमवता येणार नाहीत कारण मी मागासवर्गीय जिल्ह्याचा पालकमंत्री आहो, यातून असाच अर्थ निघतो. त्यामुळे पालकमंत्री झिरवाळ यांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी स्वतः मागासवर्गीय असून हिंगोली जिल्ह्यातील मागासवर्गीयांचा अपमान केला आहे. सर्वप्रथम त्यांनी जाहीर माफी मागावी. जिल्ह्यामध्ये जर उद्योग नसतील, बेरोजगारांच्या हाताला रोजगार देण्यासाठी साधन नसेल तर त्यांनी ह्या मागासवर्गीय जिल्ह्यामध्ये त्यांचं साधन निर्माण करणार आणि त्यांना योग आला असून त्यांना फक्त पैसे कमवण्यासाठी पालकमंत्रीपद हवंय का असा आमचा प्रश्न आहे. या कारणामुळे त्यांना विकास करायचा नसेल तर त्यांनी या जिल्ह्यातून निघून जावं. त्यांनी या वक्तव्याची जाहीर माफी मागावी. हिंगोली जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांची व मागासवर्गीयांची माफी मागितली नाही तर यापुढे ते जिथे दिसतील तिथे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्यांना जोड्या मारो आंदोलन करू असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे कळमनुरी तालुका अध्यक्ष राजू कांबळे यांनी केलं आहे.
अहो पालकमंत्री झिरवळ, तुम्हाला हवी आहे का पैशाची हिरवळ? अहो पालकमंत्री झिरवळ, तुम्हाला हवी आहे का पैशाची हिरवळ? आज हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री झिरवळ साहेब यांनी वसमत येथे वक्तव्य केलं की हा गरिबाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद या गरिबाला दिलंय. मला खरंच या गोष्टीचा खंत वाटते की तुम्ही स्वतः मागासवर्गीय आहात. हिंगोली जिल्हा हा मागासवर्गीयाचा बहुल जिल्हा आहे, आदिवासी बहुल जिल्हा आहे, मागासवर्गीय बहुल जिल्हा आहे आणि स्वतः तुम्ही मागासवर्गीय असताना म्हणता की या जिल्ह्यामध्ये MIDCची कमतरता आहे, पाण्याची कमतरता आहे, अनेक उद्योगाची कमतरता आहे. खरंच तुम्ही स्वतःच्या तरी मनाला विचारायला पाहिजे की मागासवर्गीय जिल्ह्याचा गरीब जिल्हा म्हणून तुम्ही नाव घेत आहात, तर तुम्ही सरळ सरळ मागासवर्गीयांचा, स्वतः मागासवर्गीय असून मागासवर्गीयांचा तुम्ही अपमान केलेला आहे. त्यामुळं मी वंचित बहुजन आघाडीचा वतीने आपल्याला जाहीर आवाहन करतो की सर्वप्रथम आपण हिंगोली जिल्ह्यातल्या तमाम हिंगोली जिल्ह्यातल्या मागासवर्गीयांची तुम्ही माफी मागितली पाहिजे. स्वतः मागासवर्गीय असताना जर पालकमंत्री मागासवर्गीयाचे जिल्ह्याचे झाले असाल तर तुमचे शब्द पाहिजेत की ह्या जिल्ह्याचा विकास करू. आदिवासी समाज असेल, बौद्ध समाज असेल, मागासवर्गीय असतील, सर्वांचा ह्या जिल्ह्याचा विकास करू. आणि स्वतः मागासवर्गीय असताना मागासवर्गीयाचा अपमान करता, खरं तर तुमच्या मनाला काहीतरी वाटायला पाहिजे.
Received 45 rupees on Google Pay for Business.
त्यामुळं हा गरीब जिल्हा जे शब्द तुम्ही वापरला तर या जिल्ह्याचा नव्हे तर पूर्ण मागासवर्गीयाचा तुम्ही अपमान केलेला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो की तमाम हिंगोली जिल्ह्यातल्या नागरिकांची, मागासवर्गीयांची तुम्ही माफी मागितली पाहिजे. आणि पालकमंत्रीपद हवं तुम्हाला नको ते तुमच्या पक्षाचा विषय झाला, त्याच्याशी आम्हाला काय घेणं नाही, पण हिंगोली जिल्ह्यातल्या ह्या तमाम मागासवर्गीयाचा अपमान वंचित बहुजन आघाडी खपून घेणार नाही. हा जिल्हा बहुल जिल्हा आहे आणि आम्हाला ह्या जिल्ह्यावरती अभिमान आहे आणि इथं उद्योगधंदे निर्माण करायचे, गरिबाच्या हाताला रोजगार द्यायचा, ही भाषा सोडून तुम्ही म्हणता गरिबाचा जिल्ह्याला केला. तुम्हाला कोणत्या सोन्याच्या माडीचा, मुंबई पुण्यासारखे, सोलापूरसारखे असे जिल्हे तुम्हाला हवे होते जिथून पैशाचा सोर्स निर्माण होतो आणि पैसा कमवायच्या धंद्यासाठी तुम्हाला पालकमंत्री व्हायचं होतं का? हा जाहीर आमचा तुमच्यावरती आरोप आहे. पैसे कमवण्यासाठी जर तुम्ही हिंगोली जिल्ह्यावरती आलेले असाल तर हिंगोली जिल्ह्यामधून तुम्ही बिनधास्तपणे निघून जा, आम्हाला तुमची अपेक्षा नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुम्हाला जाहीर आवाहन करतो, हिंगोली जिल्हा गरीब जिल्हा हे जे तुम्ही शब्द उद्गारले आहेत, तुम्ही तमाम हिंगोली जिल्ह्यातला मागासवर्गीयाचा अपमान केलेला आहे. मागासवर्गीयांची माफी तुम्ही मागितली पाहिजे, अन्यथा यापुढे तुम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये जिथं जिथं तुम्ही दिसाल तिथं तुम्हाला जोडेमार आंदोलन आम्ही केल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही.
maharashtra TV 24 करिता गोपाल सातपुते, हिंगोली.